दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कामठी शहरात तान्हा पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच बाजारात तान्हा बैल घेण्यासाठी मुलांची आपल्या पालकांसोबत गर्दी दिसून आली. या सणासाठी मुलांमध्ये व पालकांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. कामठीमध्ये जवळपासच्या गावातून अतिशय सुंदर लाकडी बैल विक्री करायला आणले गेले होते. आज संध्याकाळी ग्रामपंचायत रनाळामध्ये आदर्शनगर येथील बाल उद्यान येथे तान्हा पोळा भरवण्यात आला. यामध्ये विविध पारंपरिक वेशभूषेत मुलं आपल्या लाकडी बैलांना सुंदर सजवून घेऊन आले. बैलांची विधिवत पूजा अर्चना करून तान्हा पोळा सोडण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रदीप उर्फ बाल्या सपाटे यांच्या हस्ते उपस्थित सर्व मुलांना उपहार देण्यात आले. याप्रसंगी अतुल ठाकरे, डॉक्टर निखिल अग्निहोत्री, नरेश चोरते, अमोल नागपुरे उपस्थित होते. तसेच परवारोली येथे कामठी शहर भाजपा महिला आघाडी महामंत्री गायत्री यादव यांच्याद्वारे तान्हा पोळा भरवण्यात आला.
बहिणा बहिणा, लाडाची बहिणा, लाडक्या बहिणीला 1500 महिना. बहिणा बहिणा, लाडाची बहिणा, लाडक्या बहिणीला 1500 महिना. 1500 रुपयाचे खावा गोलगप्पे, लाडक्या भावाला द्या ठपाटप ठप्पे. बोला एक नंबर गौरा पार्वती हर बोला. पवाराच्या पालखीला उद्धवचे भोई, शिंदे सेनेच्या घोड्यांना भाजप घालते चारा, दादांच्या घड्याळात वाजून गेले 12. कपाळावर नाही उरली निष्ठेची टिकली, खुर्चीसाठी साऱ्यांनी लाज शरम विकली. बोला एक नंबर गौरा पार्वती हर बोला.